नमस्कार, Swad Kitchenमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण शिळ्या चपातीपासून एक रेसिपी बनवणार आहे. त्यासाठी मी हे तांदळाचं पीठ, डाळीचं पीठ, पालक, कोथिंबीर आणि लसण घेतलेलं आहे. यातच घालून घ्यायचे आपल्याला आवडीनुसार मसाले आपले हळद, तिखट मीठ तुम्ही तुमच्या चवीनुसार कमी जास्त करू शकता. घ्यायचं आपलं चवीनुसार मीठ, यातच घालून घ्यायचे धने जिरेपूड, जिरेपूड आणि धणेपूड टाकलेली आहे. आता हे आपल्याला सगळं मिक्स करून घ्यायचं आहे. चवीनुसार थोडीशी साखर, लिंबाचा रस, या प्रमाणात आहे सगळं पीठ मिक्स केलं आहे. आता गरजेनुसार आपल्याला ह्यात थोडंसं पाणी घालून घ्यायचं आहे. आपल्याला भज्यासारखं बॅटर करायचं आहे याचं. याप्रमाणे हे आपलं भज्यासारखं हे बॅटर छान तयार झालेलं आहे. आता आपल्याला ह्या मी शिळ्या पोळ्या घेतलेल्या आहेत. आपल्याला हे पूर्ण बॅटर आता ह्याला लावून घ्यायचं आहे. जास्त जाडही लावायचं नाही आणि जास्त पातळही लावायचं नाही, थोडं मध्यमच घ्यायचं आहे, जेणेकरून ते शिजायला पण चांगलं राहील. पूर्ण कडांपर्यंत आपल्याला हे छान लावून घेतलेलं आहे. आता याचा आपल्याला करायचं आहे रोल. याप्रमाणे पूर्ण रोल करून घ्यायचा आहे आणि जर कुठं शिल्लक राहिला असेल तर तुम्ही याप्रमाणे लावून घेऊ शकता. याप्रमाणे मी हे रोल कट करून घेतलेले आहे. आता याला पण वरून सगळ्या बाजूने असं आपण तयार केलेलं बॅटर लावून घ्यायचं आहे. याप्रमाणे मी सर्व बाजूने असं बॅटर लावलेलं आहे. आता हे आपल्याला एका चाळणीत टाकायचं आहे. चाळणीखाली पाणी उकळायला ठेवलेलं आहे आणि चाळणीला मी तेल लावून घेतलेलं आहे. आता हे सगळे रोल आपल्याला यात वाफायला ठेवायचे आहेत. तुम्ही पाहू शकता छानपैकी आपले असे रोल वाफायला ठेवलेले आहेत. आता हे 5 ते 10 मिनिट आपण छान वाफवून घ्यायचे आहेत. तोपर्यंत आपण याची वाट बघायची. एक वेळेस आपण उघडून बघूया. तुम्ही पाहू शकता छान असं पीठ वाफलेलं आहे. आता ह्याला आपल्याला एक 10 मिनिट चांगलं थंड करायला ठेवायचं आहे आणि नंतर हे कट करून घ्यायचं आहे. तुम्ही या पिठामध्ये मी तुम्हाला सांगितलं की पालक घातलेला आहे. तुम्ही पालक, चमकुरा, मेथी, तुमच्याकडे जे कुठली पानं असतील ती तुम्ही वापरू शकता, जेणेकरून ते मुलांच्या पोटात जातील आणि तुमची पोळी देखील वाया जाणार नाही. पाहू शकता तुम्ही खालीसुद्धा काहीच पीठ पडलेलं नाही. आता ह्याला थंड करायला ठेवायचं आहे आपल्याला. तुम्ही पाहू शकता आता आपण हे छान रोल काढून घेतलेले आहेत. यापैकी हे असे मस्त तयार झालेले आहेत. आता तुम्ही ही आपली तयार झालेले रोल जे आहेत तुम्ही हव्या त्या आकारामध्ये पातळ जाड कसे पाहिजे तसे तुम्ही हे कट करून घ्यायचे. तुम्ही पाहू शकता रोल असा मस्त छान तयार झालेला आहे. सगळे रोल कट करून घेऊया. यामध्ये आपल्याला थोडंसं तेल टाकून घ्यायचं आहे. गरम झालेले आता आपल्याला त्याला हे आपल्या कट केलेले काप जे आहेत ते तळायला टाकायचे.
अधूनमधून उलटसुलट करून छान क्रिस्पी तळून घ्यायचं आहे, जेणेकरून मध्येपर्यंत छान तळलं जाईल. तुम्ही बघू शकता किती छान तळल्या गेलेली आहे. कलर पण याचा गोल्डन ब्राऊन आलेला आहे.